मटका किंग सम्राट कोराणेला आश्रय देणाऱ्या आणि त्याला आर्थिक मदत करणाऱ्या दोघांना पोलिसांनी रविवारी रात्री अटक केली. विजेंद्र उर्फ सोन्या कोराणे आणि उत्तम मोरे अशी त्यांची नावं आहेत. आज त्या दोघांना न्यायालयानं 25 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सन 2019मध्ये यादवनगर इथल्या सलीम मुल्लाच्या मटका अड्ड्यावर तत्कालीन प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक ऐश्वर्या शर्मा यांनी छापा टाकला होता. त्यावेळी थेट पोलिसांवर हल्ला झाला होता. तत्कालीन पोलीस शहर उपअधीक्षक प्रेरणा कट्टे यांनी त्यावेळी 44 जणांच्या विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. त्यामध्ये सम्राट कोराणेचाही समावेश होता. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून सम्राट कोराणे फरार होता. 5 फेब्रुवारीला सम्राट कोराणे न्यायालयात शरण आला. त्याला पोलीस कोठडी मिळाली. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टीके यांच्याकडून सम्राट कोराणेची कसून चौकशी सुरू आहे. फरार कालावधीत सम्राटनं मुंबईतील वाशी परिसरात वास्तव्य केल्याचं उघड झालंय. सम्राट कोराणे उत्तम मोरेच्या फ्लॅटवर राहत होता. तसंच खर्चासाठी त्याचा पुतण्या विजेंद्र उर्फ सोन्या कोराणे हा सम्राटला आर्थिक मदत करत असल्याचंही चौकशीत निष्पन्न झालं. त्यानंतर पोलिसांनी सम्राट कोराणेला मदत करणाऱ्या विजेंद्र उर्फ सोन्या कोराणे आणि उत्तम मोरे या दोघांनाही अटक केली. त्यांना न्यायालयानं 25 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.